पाटलाच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आज दुपारचं अ, जेवणाची व्यवस्था जी आहे नायगाव मयूर अ, पाटोदा तालुका या ठिकाणी आपले मराठा बांधव अ, या ठिकाणी सर्व येणाऱ्या मावळ्यांसाठी अ, जे आहे ते जेवणाची व्यवस्था करत आहेत. आपण या ठिकाणी बनवू शकतो मित्रांनो की आपले जे अ, नायगाव मयूरचे जे मराठा बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी जे काही लोक आपले जरांगे पाटलांना या ठिकाणी अ, भेटायला येत आहेत, सपोर्टसाठी येत आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी या सर्व गावकरी बंधूंनी जे आहे अ, नायगाव मयूर हे आपले मराठा बांधव आहेत, या ठिकाणी खिचडी अ, याच ठिकाणी बनवली जात आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांचा जे आहे तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि पाटलाचं म्हणणं एकच असतं, या ठिकाणी येणारा मी जरी उपाशी असलो कुठलाच माझा मराठा बांधव जे आहे उपाशी अ, गेलेलो अ, गेलो नाही पाहिजे. आणि आणि तुमचं गाव सांगा, गाव कुठलं आहे?
आम्ही थोडा रस्ता नायगाव मयूर पाटोदा तालुका.
आज इथं तुम्ही सगळे जेवायची व्यवस्था केली आपल्या मावळ्यासाठी.
जेवणाची पंगत आणलेली आम्ही नायगाव मयूरचे अंतर सगळे गाववाले, हा, गाववाले मराठी बांधव, मराठा बांधव.
हां, याची व्यवस्था कोणी केली नाही मग? कोणी कोणी? सगळे गाववाले, सगळे मराठा बांधव का? फक्त मराठा बांधव?
सर,
विशेष आम्हाला सहकार्य, रस्ता चुकलो होतो तर ओबीसी बांधवांनी आम्हाला मदत केली, वा तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जा, या रस्त्याने जाऊ नका, इकडून तुम्ही गाड्या फसत्या ना तुमच्या, तर त्यांच्यामुळं आम्ही लवकर पोहोचलो.
हां, म्हणजे हे आपण तुम्ही जे मराठा बांधवासाठी जेवण आणू लागली तर यासाठी आपल्या ओबीसी बांधवांनी मदत केली की या रस्त्याने जा वगैरे, तुम्हाला रस्ता दाखवायला.
हा, नाही नाही, ओबीसी बांधवांनी आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी मदत केली, आम्ही रस्ता चुकलो होतो.
हो हो, नक्कीच नक्कीच.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता हे आपले नायगावचे मराठा बांधव. आणि आपण जे म्हणतो की मराठा ओबीसी वाद आहे, हा कुठलाच वाद नाही आहे. हे सगळं घेऊन येताना आपल्या ओबीसी बांधवांनीच आपल्या मराठा बांधवांना रस्ता दाखवला, तुम्ही या रस्त्याने जा, या रस्त्याने कामं करा, या रस्त्याने तुम्ही आरामात पोहोचताल.
अ, सकल मराठा समाज नायगाव मयूर तालुका पाटोदा जिल्हा बीड यांच्या फक्त मराठा समाजाच्या वतीने आंतरवालीसाठी येणाऱ्या लोकांसाठी, ब- आपल्या मराठा बांधवांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. आणि आज आम्ही जवळपास शंभर किलोमीटरच्या अ, हून आलेलो आहोत. जवळपास आमच्यासोबत शंभर अ, मावळे आलेले आहेत आणि अ, प्रत्येकाच्या घरून अ, पाच पाच भाकरी सोबत घेऊन नंतर मग इथं अ, भाजी भात जिलेबी अशा पद्धतीने आम्ही जेवण देणार आहे. एक मराठा, मनोज jarangepatil तुम आगे बढ़ो.